महावतार बाबाजींच्या प्रेरणेने हा मेसेज त्या लोकांपर्यंत जाईल ज्यांना याची खूप गरज आहे. आपण तीन मेसेजेस काढणार आहोत. आत्ताची तुमची एनर्जी आणि तुमच्यासाठी काय ॲडवाईस दिला जाईल, काय तुम्हाला एक सल्ला दिला जाईल जेणेकरून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काही बदल. <clears throat> पहिलं जे कार्ड आहे, जी तुमची आत्ताची एनर्जी आहे ती मला अशी दिसते की तुम्ही तुमच्या विचारांमध्ये खूप बांधले गेलेले आहात. खूप लिमिटेशन स्वतःमध्ये तुम्ही आत्ता तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही अनुभवत आहात आणि हे दुसरं तिसरं कुणी नाहीये तर तुमचेच विचार आहेत जे तुम्हाला अडवत आहेत पुढे जाण्यापासून, कुठलीही ॲक्शन घेण्यापासून. कदाचित आपल्या जॉबच्या ठिकाणी, बिझनेसच्या ठिकाणी तुम्हाला काहीतरी अडकल्यासारखं, काहीतरी एक एखाद्या एखाद्या गोष्टीमुळे तुम्ही स्वतःला खूप एखाद्या ठिकाणी लॉस झाला असेल किंवा नोकरीमध्ये म्हणावं तितकं चांगलं तुम्हाला आत्ता काम तसं तुमचं प्रमोशन होत नाहीये किंवा अजून काही गोष्ट असेल जी तुम्हाला लिमिट करून ठेवतीये. तर त्यामुळे तुम्ही तुमच्या विचारांमध्येच आत्ता स्टक आहात, खूप जास्त विचारांमध्ये आहात आणि डोळ्यावर पट्टी आहे म्हणजे तुम्ही काही बघूही शकत नसाल. ते आजूबाजूला काही अजून चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज असतील, पण केवळ ती एखादी गोष्ट तुमच्या आयुष्यात आत्ता नाहीये किंवा तो त्रास आहे त्यामुळं तुम्ही स्वतःला खूप लिमिटेशन्स टाकून घेतले, जे तुमचं खरं पोटेन्शियल आहे ते तुम्हाला दिसत नाहीये आणि ह्या विचारांमुळे तुम्ही कृतीही करत नाही आहात. तर ह्यावर मला असा सल्ला दिसतोय की टेन ऑफ कप्स म्हणजेच की तुम्हाला आत्ता जरी काही गोष्टींमध्ये तुम्हाला थोडं अडकल्यासारखं वाटतंय, पण तुमच्याकडे कुटुंबाचा सपोर्ट असेल तर तुम्ही कुटुंबासोबत काही गोष्टी शेअर करा, त्यांच्याशी बोला आणि आत्ता कुटुंबासमवेत वेळ घालवा. जर तुम्ही कामामुळं जास्त कधी आपल्या कुटुंबाला वेळ देऊ शकला नसाल तर this is the time कुठले की तुम्ही फंक्शन्स असतील कुटुंबामध्ये, कुठे गेट टुगेदर असेल किंवा असे कोणी सेलिब्रेशन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जा, त्यांच्यासोबत एक व्हा, त्यांच्यासोबत बोला, शेअर करा. सोबतच मला टेन ऑफ सॉर्ट्स म्हणजेच की जर तुम्ही आता काही थोड्या पेनफुल सिच्युएशनमध्ये आहात तर नक्कीच तुम्हाला ह्यातून मार्ग मिळेल, कारण हे जे काही तुमच्या आयुष्यात सुरू आहे हे नक्कीच संपणार आहे. असं होतं ना की एकदम शून्याला आपण जातो, अगदी म्हणजे संपलंच आता सगळं, काहीच नाहीये, पण त्यातूनच एक नवीन सुरुवात होत असते त्याच्यानंतर. त्यामुळे हे तुमच्या आयुष्यातली एक सायकल कंप्लीट होतीये आणि काहीतरी तुमच्या आयुष्यातलं संपून एक नवीन सुरुवात होतीये. कारण मला जे दोन्ही कार्ड्स आलेत ते टेन टेनचे कार्ड्स आहेत. Ten ten is a new beginning. तर नवीन सुरुवात तुमच्या आयुष्यात होताना दिसतीये. त्यासाठी तुम्ही केवळ आणि केवळ स्वतःला जे बांधून घातलंय चार भिंतींमध्ये, जे तुम्हाला तुमच्याकडे जे नाहीये त्याचा तुम्ही खूप विचार करताय, खूप स्ट्रेसमध्ये आहात, खूप विचार करताय, स्वतःला लिमिट करून ठेवलंय, तर ह्यातनं तुम्हाला बाहेर येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही थेरपिस्टची पण मदत घेऊ शकता.
जो
इमोशनल ब्लॉकेज मला दिसतोय, त्यातून तुम्ही बाहेर येण्यासाठी तुमच्या सॅक्रल चक्रा म्हणजे स्वाधिष्ठान चक्र जे आपल्या ओटीपोटामध्ये आहे त्यावर काम करू शकता. ध्यानाला सुरुवात करा, रेकीची मदत घ्या आणि ह्या पद्धतीने तुमची जी येणारी येणारा जो प्रवास असेल तो नक्कीच एक नवीन सुरुवात घेऊन येणार आहे. जर आपल्या मनामध्ये काही आयडियाज असतील, काही विचार असतील तर स्वतःला बांधून न घालता त्यावर लवकरात लवकर कृती करा, कारण त्यातून तुम्हाला पुढचं जे इमोशनल रिलीज किंवा इमोशनल जे तुम्हाला सॅटिस्फॅक्शन आहे, जे सुख आहे, हॅपीनेस, ते तुम्हाला अनुभवायला मिळेल. तर नक्कीच जे येणारा काळ आहे तो खूप चांगला आहे. फक्त तुम्ही तुमच्या विचारांवर काम केलं पाहिजे, स्वतःला लिमिटेशनमध्ये नका ठेवू. Thank you.